नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. सिद्धरामय्या सरकारच्या विरोधात काढलेल्या बेंगलोर ते म्हैसूर पदयात्रेत दुसऱ्या दिवशीही माजी आमदार अरविंद पाटील व कार्यकर्ते सामील. राज्यातील सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस सरकारने केलेल्या विविध घोटाळ्यांच्या व भ्रष्ट कारभारांच्या विरोधात बेंगलोर ते म्हैसूर चलो पदयात्रेला शनिवार दिनांक 3 ऑगस्ट पासून सुरुवात झाली आहे. या पदयात्रेत खानापूर तालुक्याचे माजी आमदार अरविंद पाटील व त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भाग घेतला होता. आज रविवारी दुसऱ्या दिवशीही खानापूर तालुक्याचे माजी आमदार व मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अरविंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी पदयात्रेत भाग घेतला आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष विजेंद्र येडियुरप्पा यांच्यासोबत खानापूर तालुक्याचे माजी आमदार व बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अरविंद पाटील यांनी खांद्याला खांदा लावून भाग घेतला होता. संपूर्ण दिवसभर विजेंद्र येडियुरप्पा यांच्यासोबतच पदयात्रेत भाग घेतला. काँग्रेस सरकारच्या काळात दडपशाही आणि घोटाळ्याची मालिका सुरू असून दलित आणि गरिबांना मिळणाऱ्या सोयी सुविधाही लुटल्या जात आहेत. त्या विरोधात बेंगलोर ते म्हैसूर पदयात्रा काढण्यात आली आहे.